विजय अग्रवाल यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो आर आर सीच्या या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार.
आज विजयजी अग्रवाल अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार आहेत. त्यांच्या माध्यमातून नेमका काय विकासाचा संकल्प आहे, या मतदारसंघाच्या विकासाचे काय मुद्दे घेऊन ते निवडणूक रिंगणात उतरले आहेत, या सर्व बाबींची पूर्तता आणि या सर्व बाबींवर आपण चर्चा आजच्या या विशेष लाईव्ह मुलाखतीच्या माध्यमातून करतोय. मुलाखतीला सुरुवात होण्यापूर्वी विजय भाऊंना हेच विचारू इच्छितो की आपली राजकीय कारकीर्द नेमकी कशी सुरुवात झाली, राजकारणामध्ये आपापली प्रेरणास्थानं कोणती आहेत?
सर्वांना जय श्रीराम. माझी राजकीय सुरुवात स्वर्गीय वसंतराव बापू देशमुख, माननीय भाऊसाहेब पुंडकर आणि संजीवभाऊ धोत्रे यांच्या सानिध्यात राहिल्यामुळे मी राजकीय क्षेत्रात आलो आणि एकदा राजकीय क्षेत्रात आल्यावर मला त्या क्षेत्रामध्ये जे लोक होते त्या लोकांशी माझं मन मिळालं आणि त्यामुळे मी राजकारणात आलो आणि हे माझे प्रेरणास्थान आहे.
निश्चितच राज्याच्या राजकारणात स्थानिक पातळीपासून आपली सुरुवात झाली. आज आपलं राज्य पातळीवरही नाव घेतलं जातं. देवेंद्र फडणवीस असतील, त्यांनीही तुमच्या कामाचा अनेकदा उल्लेख केला, कौतुक केलं. अनेक आपण आपल्या महापौर असताना काळात अनेक योजना सुद्धा आणलेल्या आहेत. काय वाटतं राज्याच्या राजकारणात तुम्हाला राजकीय पातळीवर जे राज्यातील महत्वाचे राजकारणी आहेत त्यांचं सहकार्य मिळतं?
शंभर टक्के माननीय देवेंद्रजी फडणवीस, चंद्रशेखरजी बावनकुळे, आपले रणधीरभाऊ सावरकर, अनुपभाऊ धोत्रे या सर्वांचं खूप अतिशय माझ्यावर प्रेम आहे आणि खूप सहकार्य त्यांचं नेहमी मिळते.
अकोला पश्चिममध्ये यापूर्वी पाच वेळा निवडून आलेले गोवर्धनजी शर्मा ज्यांचं अकाली निधन झालं, निधनानंतर ही जागा आता आपण लढत आहात. आपल्याला प्रेरणा वाटते गोवर्धन शर्मांचे जे विचार होते किंवा त्यांनी पाहिलेली जी स्वप्न होती ते स्वप्नपूर्तीकडे घेऊन जाणारी आपली वाटचाल असेल?
स्वर्गीय गोवर्धनजी शर्मा यांना या अकोल्याच्या जनतेने सहा वेळा आशीर्वाद दिले. मी त्यांच्या पावलावर पाऊल टाकून त्यांच्या विचाराने येणाऱ्या काळामध्ये लोकांना जे योग्य वाटते त्याप्रमाणे काम करण्याचा मी प्रयत्न करेल आणि लालाजीला प्रेरणा ठेवून सगळं काम करण्याचा प्रयत्न करणार आहे.
आपला विजय हीच लालाजींना खरी श्रद्धांजली ठरू शकते.
माझा विजय हीच लालाजीची खरी श्रद्धांजली आहे.
त्या दृष्टीने काय प्रयत्न सुरू आहेत, कशा प्रचार सभा रंगतायत, कॉर्नर सभांना मोठ्या गर्दी होत आहेत, मोदीजींची सभा झाली, अनेक लोकांकडून चांगला प्रतिसाद मिळतोय, काय तुमचा मत काय?
अकोला शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून माननीय भाऊसाहेब पुंडकर, संजीवभाऊ धोत्रे, अनुपभाऊ धोत्रे, लालाजी या सर्वांनी अकोल्याच्या जनतेने प्रचंड असे आशीर्वाद दिले आहेत. मला सुद्धा येणाऱ्या वीस तारखेला आशीर्वाद मिळणार आहे.
मी मी आपल्याला सांगतो की अकोला शहरामध्ये काम करत असताना प्रत्येक भागामध्ये प्रचंड असा प्रतिसाद हा भारतीय जनता पार्टीला मिळतो आहे आणि त्याच्यामुळे मला संपूर्ण शंभर टक्के आत्मविश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये माझा विजय निश्चित आहे.
सभा. सकाळपासूनच आपले दौरे सुरू होतात. शेड्यूल नेमकं कसं आहे दौऱ्यांचं? रात्रीपर्यंत दौरे चालतात, मोठ्या प्रमाणात लोकांचा प्रतिसाद मिळतोय.
सकाळी काही घरगुती बैठकी होतात, संध्याकाळी काही घरगुती बैठकी होतात, काही जाहीर सभा होतात, काही परवानगीच्या सभा होतात आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सामाजिकदृष्ट्या असेल सगळ्या ठिकाणी संपर्काचं अभियान सुरू आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजितदादा गट या सर्व कार्यकर्त्याचं प्रभागामध्ये जो जनसंपर्क आहे त्या जनसंपर्कामुळे प्रत्येक भागामध्ये सर्व पश्चिम विधानसभा मतदारसंघात सगळ्या ठिकाणी प्रचंड असा प्रतिसाद निर्माण झाला आणि सगळे कार्यकर्ते जोमाने कामाला भिडलेले आहेत.
आपण बरोबर सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, शिंदे शिवसेना असेल, यांचंही सहकार्य मिळतं. या निवडणुकीत ते दोन्हीही आपल्यासोबत आहेत, यामुळे निश्चितच महायुतीची शक्ती वाढली, आपल्याला फायदा होईल.
शंभर टक्के आठवले गटही आमच्या सोबत आहे. या तिन्ही पक्षाचा, चारही पक्षाचा आम्हाला प्रचंड असा फायदा याच्यामध्ये होणार आहे. आमच्या विचाराचे लोक आणि त्यांच्या विचाराचे लोक एका विचाराने एका ठिकाणी बसून काम करत आहेत.
नुकतीच नरेंद्र मोदी यांची सभा पार पडली, मोठी गर्दी या सभेला होती. मोदीजींनी मराठीत भाषणाची सुरुवात केली, सर्व देवी देवतांची नावं घेतली. आपण सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती त्यांना भेट दिलेली आहे. त्यामागे दृष्टिकोन नेमका काय होता आणि ती कशी सभा ठरली?
या देशाचे आराध्य दैवत माननीय शिवाजी महाराज यांची मूर्ती आम्ही त्यांना दिली, त्यांनी प्रेरणा मिळते आणि प्रेरणा मिळाल्यामुळे मोदीजीचं जे भाषण होतं ते अकोला शहराच्या, अकोला जिल्ह्याच्या जनतेला प्रेरणादायी ठरलं आणि एक हिंदुत्वाचं वातावरण या शहरामध्ये निर्माण झालं. मोदीजींनी जे सांगितलं की हम एक है तो सेफ है, हा नारा सगळ्या ठिकाणी आता प्रसिद्ध झाला.
हम एक है तो हम सेफ है हा नारा आता सगळीकडे गाजतो आहे. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर सुद्धा हे राजकारण होऊ पाहत आहे. मात्र आपण आपल्या काळामध्ये जेव्हा स्थायी समिती सभागृह होतं त्या सभागृहाला टिपू सुलतान यांचं नाव देताना सूचक म्हणून आपलं नाव येतंय. आज हा मुद्दा अनेक ठिकाणी चर्चेला जात आहे, यावर आपलं स्पष्टीकरण काय?
खऱ्या अर्थाने आपण विचारलेला प्रश्न फार योग्य आहे. हा माझा अपप्रचार सुरू आहे. मी कधीही टिपू सुलतानच्या नावाचं समर्थन केलं नाही, करणार नाही आणि कधी ते माझ्या मनात येणार सुद्धा नाही. मी गेल्या अनेक वर्षापासून अध्यक्ष होतो, महापौर होतो, सभापती होतो, सभागृह नेता होतो. हिंदुत्वाची भूमिका घेऊन, हिंदुत्वाचा झेंडा खांद्यावर घेऊन भारतीय जनता पार्टीचं तीस वर्षापासून काम करतो आहे आणि भविष्यातही करत राहील. असे टिपू सुलतान वगैरे तर कोणाचं नाव देणार नाही आणि दिलं असेल तर त्याला काढून टाकणार आहे. हे सगळं खोटं आहे. माझं त्याच्यावर कुठे सही नाही, कोणतेही माझी त्याच्यावर सही नसल्यामुळे कोणी कुणाचं नाव तिथे टाकते सभागृहामध्ये, त्याच्यामुळे त्यांनी ते टाकलं असावं असं मला वाटते. ज्या लोकांनी टाकलं त्यांना आपण विचारलं पाहिजे.
म्हणजे परस्पर सूचक म्हणून तुमचं नाव तिथे नमूद करण्यात आलं, तुम्हाला मात्र कुठली माहिती नाही, म्हणजे तुम्ही कधी त्याला दुजोरा देणार नाही.
माहिती नाही, बिलकुल नाही. आणि त्याचं मी समर्थन करणार नाही, आणि असलं तर ते काढून टाकण्याचा प्रयत्न करेल.
निश्चितच महापौर असताना विजय अग्रवाल यांच्या कार्यकाळामध्ये अनेक महत्वाच्या विषयावर चर्चा झाली, अनेक महत्वाचे कामं सुद्धा करण्यात आले. काय सांगाल आपण, महापौर पदाचा आपला जो कार्यकाळ होता तो अकोलेकरांसाठी किती महत्वाचा ठरला, काय विकासाचे नेमकं काम झालेली आहेत?
मला पक्षाने महापौर बनण्याची संधी दिली, त्यामुळे मी अकोला शहराचे दोन वर्ष सभापती असल्यामुळे आणि महापौर असल्यामुळे अनेक विकासाच्या कामाचे प्रस्ताव तयार कामं करू शकलो. अकोला शहरामध्ये हे चौपदरीकरणाचे जे सगळे रस्ते आहेत ते त्या काळातले आहेत, त्याच्यावर सगळे एल ई डी लाईट लागले, बाजूने केबल टाकल्या गेल्या, मोठमोठे नाले बनवले गेले. शहरामध्ये अनेक चाळीस बगीच्याची नवीन निर्मिती झाली. अकोला शहरामधल्या स्मशानभूमीचा विकास झाला. अकोला शहरामध्ये जेवढं कचरा अडीचशे टन रोज तयार होते त्याच्यापासून खत करणारा कारखाना भोळला तयार झाला. आज तो कारखाना महाराष्ट्रामध्ये एक नंबर आहे. एकच कारखाना आहे की जेवढं कचरा येते तेवढं खत तयार होते. नदीचा आम्ही प्रस्ताव पर्यावरणपूरक तयार केला, तो केंद्र सरकारकडे गेला. भविष्यामध्ये त्याच्यात सुद्धा आम्ही त्याचं लक्ष घालून पुढे त्याचं काम करू. अकोला शहरामध्ये सांस्कृतिक भवनाचं काम सुरू आहे. अकोला शहरामध्ये आपले स्विमिंग टँकचं तीस कोटी रुपयाचं इंटरनॅशनल लेवलचं काम सुरू आहे. तुम्हाला सांगतो, उड्डाण पुलं झाले, चौपदरी रस्ते झाले. अकोला शहरामध्ये अनेक ज्या योजना आहेत, घरकुलाची योजना आहे, जे रस्ते खराब झाले होते त्या रस्त्याला पुन्हा दुरुस्ती करून मोठमोठे रस्ते रुंदीकरण केलं रस्त्याचं, आणि ज्यांच्या जागा ह्या गुंठेवारीच्या आहेत त्यांना नियमित करण्याचं काम सुद्धा आम्ही त्या काळामध्ये सुरू केलं. या सर्व योजना, अपंगांना पंधराशे रुपये महिन्याची मदत, या शहरामध्ये पस्तीस हजार एल ई डी लाईट नवीन लावले आम्ही. आपल्या शहरामध्ये पिण्याच्या पाण्याची पाचशे किलोमीटरची पाईपलाईन अमृत या अमृत या योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून टाकली. आपल्या शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेजचं जे सांडपाणी तयार होते ते दोन्ही बाजूनी त्याचं पाणी फिल्टर होते आहे, भोळला फिल्टर होते आहे आणि पिकेवीला फिल्टर होते आहे. या दोन्ही ठिकाणी पाणी पाच कोटी चार कोटी लिटर पाणी फिल्टर होते आहे. तिसरा एस टी पी प्लांट बसणार आहे. आणि आम्ही येणाऱ्या काळामध्ये अकोला शहराचा पन्नास वर्षाचा पाण्या पिण्याच्या पाण्याचा विचार करून जिगावरून तेवीस एम एल डीचं पाण्याचं आरक्षण मिळवलं आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या खात्याचे मंत्री आहेत, त्यांनी आणि रणधीर भाऊंनी प्रयत्न करून आम्हाला हे आरक्षण मिळवून दिलं. मी त्यांचे आभार मानतो. भविष्य काळात पन्नास वर्ष या शहराला पाण्याची निकड निर्माण होणार नाही अशी योजना आम्ही तयार करतो आहे. लवकरच त्याचं काम सुरू होईल. दुसरी योजना, शहरामधलं जे अंडरग्राऊंड बाकी आहे त्याचं काम सुद्धा तीन महिन्याच्या आत सुरू होईल. त्याची वर्क ऑर्डर देण्याची तयारी झालेली आहे. आम्ही सर्व प्रस्ताव तयार करून त्या कामाचं पूर्ण तयारी करून निविदा करून त्याची वर्क ऑर्डर झाली, आचारसंहितेनंतर हे काम सुरू होईल. असे अनेक कामं आहेत की जे व्यक्तिगत लाभाच्या योजना आहेत, विकासाच्या योजना आहेत, या सर्व योजना करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि अकोला शहरामध्ये प्रशासकीय इमारतीसाठी उर्दू शाळेची जागा महापालिकेला झिरो एक पैसा न देता सरकारने दिली, त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचे दोघांची आभार मानतो आणि त्या जागेवर लवकरच काम सुरू करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये अकोला शहरात जे जे आवश्यक विकास आहे तो सर्व करण्याचा आम्ही प्रयत्न करू. केंद्र शासनाच्या माध्यमातून सिटी बसचं स्टेशनचं काम सुरू झालेलं आहे, त्याचा प्रस्ताव आम्ही बनवला. अकोला शहरामध्ये सिटी बस येणार आहे आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून एक सु चांगला सुव्यवस्थित प्रस्ताव तयार झाला. त्या त्या स्टेशनचं कामही सिटी बसचं सुरू झालं. सिटी बस ही अकोला शहरात सुरू होईल आणि प्रत्येक भागामध्ये कोणतं ना कोणतं काम झालं पाहिजे. पिण्याचं पाणी, रस्ते, नाल्या, नाले, एलईडी लाईट या सर्व गोष्टी तर आम्ही करणारच आहे. परंतु अकोला शहरामध्ये वाचनालय, बगीचे, आपल्या व्यायामशाळा ह्या सगळ्या ठिकाणी आम्ही अभ्यासिका ह्या बांधून सर्व क्षेत्राच्या कार्यकर्त्यांना काम करण्यासाठी, उद्योगधंदे करण्यासाठी, त्याला मदत करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
निश्चितच भोळ प्रकल्प जो आहे त्याचं जे आहे ते कौतुक पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सुद्धा केलं. इथं बेघर निवारा सुद्धा झाले, अनेक महत्वाच्या योजना कार्यान्वित झालेल्या आहेत. मात्र भूमिगत गटार योजनेसारखी योजना असेल, स्टेशन असतील, सिटी बस असतील, हे अजूनही अधांतरीच आहेत असा लोकांचा आरोप होत आहे. शहर भकास होत चाललंय का?
आता हे लवकरच निवडणूक झाल्याबरोबर दोन तीन महिन्यामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेजचंही काम सुरू होईल आणि सिटी बसही सुरू होईल. बेघर निवाऱ्याची बिल्डिंग आम्ही बांधली, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात उत्कृष्ट बिल्डिंग आम्ही बांधली आणि म्हणून कोणत्याही क्षेत्रामध्ये एक पैसा वापस न जाऊ देता जास्तीत जास्त पैसे अकोला शहराच्या विकासावर खर्च करण्याचा केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून शंभर टक्के निधी आणून या राज्याचे, या देशाचे मंत्री होते संजय भाऊ धोत्रे, रणधीरभाऊ सावरकर, गोवर्धनजी शर्मा या सर्वांच्या माध्यमातून इतका मोठा निधी अकोला शहरात आणून सगळ्या ठिकाणी आम्ही कामं करण्याचा प्रयत्न केला.
निश्चित. नाट्यगृहाचं काम पूर्ण होईल याची तुम्ही शाश्वती देऊ शकता आमदार म्हणून निवडून आल्यानंतर? कारण अनेक वर्षापासून मुद्दा हा प्रलंबित आहे.
नाट नाट्यगृहाचं काम पूर्ण होण्याची आता अडचणच राहिली नाही. नाट्यगृहासाठी चौदा कोटी रुपये आलेले आहेत, त्याचं काम सुरू झालेलं आहे. मी येण्याच्या नंतर त्याचं तीन महिन्यामध्ये चार महिन्यामध्ये आपण कामाचं त्या सांस्कृतिक भवनाचं उद्घाटन करू.
निश्चितच सांस्कृतिक भवन मी आमदार झाल्यानंतर होईलच आणि काम सुद्धा सुरू झालेला हा विश्वास विजय अग्रवाल यांच्या माध्यमातून दिला जात आहे. महायुतीचं सरकार, महायुतीचा आमदार आल्यास ह्या बाबी निश्चित पूर्णत्वाकडे जातील असा आशावाद सुद्धा ते या या वेळेवर व्यक्त करीत आहेत. सर्वात महत्वाची बाब म्हणजे आपल्या भाजपाचेच दोन बंडखोर जे उमेदवार अपक्ष म्हणून किंवा एक महाजनशक्तीकडून उभे आहेत, यांच्या मताधिक्यामुळे किंवा यांना मिळणाऱ्या मतदानामुळे मताची विभाजनी होणार नाही.
मी नम्रपणे सांगतो की आम्ही सतरा लोकांनी तिकीट मागितलं होतं, त्यामध्ये या दोघांनी सुद्धा तिकीट मागितलं होतं, परंतु मला पक्षाने, महायुतीने, भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली आहे.
हो.
माझी त्यांना विनंती आहे की त्यांनी उमेदवारी मागे घेतली पाहिजे. या पक्षामध्ये मोठं होऊन दहा वर्ष विविध पदावर राहून आपण अनेक पदं भोगली, अनेक सत्तेचा उपयोग घेतला, पक्षाचा उपयोग घेतला आणि आता पक्षाशी बेमानी करून आपण उभे राहिले. आपल्याला कोणताच नैतिक अधिकार नाही. हरीशभाई अलीमचंदानी यापूर्वी लालेच्या विरोधात उभे राहिले होते, त्यांनी त्यांना त्यावेळेस आठ हजार मतं मिळाली होती. त्यांनी आत्ताची जी उभं राहण्याची त्यांची भूमिका आहे, डॉक्टर अशोक गोळंबे आणि ते, त्यांना भारतीय जनता पार्टीला थांबवायचं आहे, त्यांना विजय अग्रवालला थांबवायचं आहे. सोबतच राजेश मिश्रा सुद्धा उभे आहेत, त्यांची तर युती आहे काँग्रेसची, युती असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीचे मतं खाण्यासाठी ते उभे आहेत. या तिघांनाही काँग्रेसचं सहकार्य आहे, काँग्रेसच्या समर्थनासाठी, काँग्रेसच्या सहकार्यासाठी हे उभे आहेत. यांचं व्यक्तिगत अस्तित्व काही नाही आहे. व्यक्तिगत अस्तित्व याच्यासाठी नाही आहे की यांचं अस्तित्व भारतीय जनता पार्टी होती, यांचं अस्तित्व शिवसेना होती. परंतु आता ते ज्या परिस्थितीमध्ये आहेत, मी आपल्याला नम्रपणे सांगतो की या अकोला शहरामध्ये हिंदुत्वाचं एक वातावरण तयार झालं. हिंदुत्वाच्या वातावरणामध्ये ज्या पद्धतीनं काम चालू आहे, सगळे लोक एका बाजूने येऊन राहिलेले आहेत, हे जातीयवादी प्रचार करून राहिलेले आहेत. या जातीयवादी प्रचाराला कुठेही थारा मिळणार नाही. या शहराच्या जनतेने सहा वेळा आमदार गोवर्धनजी शर्मा यांना निवडून दिलं, तसंच मलाही सुद्धा आशीर्वाद देणार आहेत. आणि या हिंदुत्वाच्या तेज धारमध्ये हे कुठेही दिसणार नाहीत. यांच्यामुळे जे यांचा प्रयत्न आहे, काँग्रेसच्या मदतीनं, काँग्रेसच्या सहकार्यानं, सर्व सहकार्यानं हे उभे आहेत, यांना जनता यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
बंडखोरांना जनता जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हा मुद्दा यांनी मुलाखतीच्या माध्यमातून उपस्थित केला आहे. मात्र जे बंडखोर तुमच्या भाजपाचे उमेदवार आहेत, जे भाजपाकडून बंडखोरी आता करून अपक्ष निवडणूक लढवतात राज्य पातळीवरून, तुमचे जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांच्याकडून काही समज देण्यात येईल शेवटच्या क्षणापर्यंत, जेणेकरून मताची विभाजणी होणार नाही?
सगळे प्रयत्न करण्याचा आम्ही प्रयत्न केला, विनंती केली. त्यांना झोपलेल्या माणसाला जागा केल्या जाऊ शकते, जो जागेच आहे त्याला जागा कसं केल्या जाईल?
त्यांना
हिंदुत्व रोखण्याची त्यांच्यामध्ये ताकद नाही आहे, हिंदुत्व त्यांच्यामुळे थांबणार नाही आहे.
हिंदुत्व कधीही थांबणार नाही हाच आशावाद या माध्यमातून व्यक्त केला जातोय, जेणेकरून सर्व अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये ही जी निवडणूक होऊ घातलेली आहे विकासाच्या मुद्द्यावर होणे फार गरजेचे आहे. सध्या ही जी निवडणूक होते याच्यामध्ये तुम्ही प्रतिस्पर्धी मुख्य कोणाला मानता आणि काय वाटतंय प्रतिस्पर्ध्याचा टिकाव किंवा निभाव लागेल का इथे?
मी अकोला शहरामध्ये मला महायुतीची उमेदवारी मिळाली, भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार आहे. ज्यांनी राजेश्वर मंदिरावर गोटे मारले, ज्यांनी दंगली घडवल्या, ते काँग्रेसचे उमेदवार आहेत. ते प्रतिस्पर्धी मला समजतात. माझी आणि त्यांची स्पर्धा आहे असं सगळं सर्वसामान्य जनता म्हणते आहे. आणि जे अपक्ष लोक उभे आहेत ते त्यांच्या समर्थनार्थ उभे आहेत, त्याच्यामुळे ते एका बाजूने आहेत, मी एका बाजूने आहे. जनता याचा विचार करणार आहे की शहरामध्ये शांतता पाहिजे, दंगली पाहिजे की शांतता पाहिजे. लोकांना गुन्हा गोविंदांना जगू द्यायचा आहे, आई बहिणीची सुरक्षा करायची आहे, ही आमची जबाबदारी आहे, ती आम्ही करणार आहे. आणि जे लोक दंगेखोर आहेत, जे लोक राजेश्वर मंदिरावर गोटे मारतात, जे लोक अशांतता निर्माण करतात, त्या प्रतिस्पर्ध्याला लोक त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्या समर्थनार्थ त्यांच्या समाजाच्या भारिप बहुजन महासंघाच्या अधिकृत उमेदवारांनी विड्रॉल केला आणि काँग्रेसच्या उमेदवारांनी आमचे बाळासाहेब आंबेडकर यांच्याबद्दलही वक्तव्य केलं, मी त्याचा निषेध करतो. आणि आंबेडकरी जनता याची जागा, काँग्रेसची जागा काँग्रेसला दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि काँग्रेसचा पराभव झाल्याशिवाय राहणार नाही.
निश्चितच काँग्रेसचा पराभव झाल्याशिवाय राहणार नाही. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये फार कमी फरकानं गोवर्धन शर्माजी निवडून आले होते. आता यावेळी आपली रणनीती नेमके काय, लोकांपर्यंत पोहोचताय, प्रतिसाद मिळतो, मग रणनीती काय आहे काँग्रेसला दूर ठेवला आहे?
आमची रणनीती आहे की यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या विचाराचे अडीच लाख मतं अकोला शहरामध्ये आहेत. आमच्या विरोधी मताचे विचारसरणीचे एक लाख मतं आहेत. आमची टक्केवारी सत्तर झाली पाहिजे. दुसऱ्याची टक्केवारी जर सत्तर होत असेल तर आमची हिंदुत्वाची टक्केवारी सुद्धा सत्तर झाली पाहिजे. असा प्रयत्न बूथ प्रमुख कार्यकर्त्यापासून तर खासदारापर्यंत प्रत्येक माणूस करते आहे. आम्ही विनंती करतो आहे की आपण सर्व लोक मतदानाला जा, मित्र परिवार, नातेवाईक या सर्वांना मतदानाला न्या आणि त्यासाठी अनेक प्रकारचे कार्य, जे जे कार्य करता येईल, नाव शोधून देणं, त्यांचं नाव कुठे आहे पाहून देणं, त्यांना विनंती करणं, त्यांच्या घरी जाऊन कन्व्हिन्स करणं, त्यांच्या बैठकी घेणं, त्यांना अशा प्रकारचे पत्रक देणं, हे सगळं काम आम्ही करतोय.
बरोबर,
आणि या माध्यमातून लोक जागृत झाले. संघ परिवार सुद्धा प्रचंड प्रमाणात सहकार्य करते आहे. सर्व राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भारतीय जनता पार्टी, आठवले गट याचे प्रचंड कार्यकर्ते जनतेच्या संपर्कामध्ये आहेत. त्याच्यामुळे शंभर टक्के आमची टक्केवारी वाढून आमचा प्रचंड मतानं विजय होणार आहे.
निश्चितच. आता तुम्ही नवयुग संकल्प पत्र इथे दाखवलेलं आहे. नवयुग संकल्प पत्राच्या माध्यमातून नेमके कोणते तुम्ही संकल्प दोन हजार चोवीस साठी घेतलेले आहेत आणि संकल्प पूर्तीसाठी काम होणार आहे की नाही?
सगळ्यात महत्त्वाचं आहे की काल भारतीय जनता पार्टीने एक आमचा संकल्पपत्र वचननामा जाहीर केला आहे की ज्या महिलांना आता लाडकी बच लाडकी बहीण योजनेमध्ये आम्ही पंधराशे रुपये देतो, त्यांना आता भविष्यामध्ये एकवीसशे रुपये दिले जातील. विजेच्या बिलामध्ये तीस टक्क्याची कटौती केल्या जाईल. दहा लाख लोकांना दहा हजार रुपये विद्या विद्यावेतन देण्याचं काम करणार आहे. पंचवीस हजार महिलांना पोलिसामध्ये भरती करणार आहे. या सरकारच्या स्थापनेच्या शंभर दिवसा आतमध्ये विजन डॉक्युमेंट तयार करणार आहे. असे अनेक मुद्दे घेऊन पंचेचाळीस हजार ग्रामीण भागात पंचेचाळीस हजार गावात पांधन रस्ते बांधणार आहे. शेतकऱ्याची कर्जमाफी करणार आहे. इतका मोठा निर्णय घेतला सरकारने. शेतकऱ्याची वीज वीज बिल माफी पूर्वीच केलेली आहे. मुलींना मोफत शिक्षण देण्याचं डिग्री कोर्सचं काम सरकारने केलेलं आहे. डॉक्टर, इंजिनियर, वकील, I P S, I S होण्यासाठी आता मायबापावर मुलीचा भार येणार नाही. महिलांना पन्नास टक्के एस टी मध्ये प्रवास फ्री केलेला आहे. अशा अनेक योजना आहेत. केंद्र सरकारच्या माध्यमातून करोना काळापासून मोफत धान्य देण्याची योजना आहे. गरिबांना बारा बारा सगळे बारा बलुतेदार जे आहेत त्यांना तीन लाख रुपयापर्यंत लोन देण्याची योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून होते आहे.
हो,
राज्य सरकार, केंद्र सरकार आणि महापालिका या माध्यमातून व्यक्तिगत लाभाच्या ज्या सगळ्या सरकारच्या योजना आहेत त्या लोकांना मिळाल्या पाहिजेत. लोकांना व्यक्तिगत लाभ झाला पाहिजे. सार्वजनिक दृष्ट्या जे काम आहेत ते करण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून प्रतिनिधी म्हणून आम्ही करणार आहे.
निश्चितच. ह्या झाल्या केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना. आपला संकल्प नेमका काय आहे? अतिक्रमणच्या समस्या आपल्या अकोला शहरातील सुटत नाही आहेत. त्यानंतर आपल्या बाजारपेठेत महिलांसाठी कुठेही स्वच्छतागृहांची निर्मिती झालेली नाही. हे असे अनेक मुद्दे आपल्या शहरात आजही कायम आहेत, आपल्या मतदारसंघात कायम आहेत. ते पूर्ण करण्यासाठी काय आपण हाती घेणार आहोत?
अकोला शहराला एक प्लॅनिंग सिटी करण्याचा माझा प्रयत्न राहील. त्याच्यामध्ये सगळ्या ठिकाणी शौचालय असले पाहिजेत, मुत्रीघर असले पाहिजेत, बाजारपेठ असली पाहिजे, पार्किंगची जागा असली पाहिजे, बगीचे असले पाहिजेत, आपल्या प्रशासकीय इमारत चांगली असली पाहिजे. या शहरामध्ये ज्या ज्या वास्तू आहेत त्याच्या आजूबाजूनी पार्किंगची व्यवस्था झाली पाहिजे, ऑटोवाल्यांना उभं राहायला जागा मिळाली पाहिजे. बाजारपेठमध्ये बाजार व्यापाऱ्यांना जे नेहमी नेहमी उठावं लागते ते न उठता त्याच्यासाठी एक वेगळं प्लॅनिंग करून आणि जिथं अतिक्रमण आहे त्या अतिक्रमणाला उचलला उचलणं हे आमचं कर्तव्य राहील.
हो,
लोकांना दळणवळणासाठी मोकळे रस्ते राहिले पाहिजेत आणि जे फेरीवाले आहेत त्यांच्यासाठी वेगळ्या जागा, दहा जागा आयडेंटिफाय करून तिथं फेरीवाल्याचा बाजार सगळ्या सुविधायुक्त पद्धतीने सुरू करणार.
अतिक्रमण मुक्त शहर होईल का? दंगामुक्त, अतिक्रमण मुक्त या ज्या बाबी आहेत आपण रस्त्यावर रोज पाहतो, रोज अतिक्रमण आहे, काही काय वेळ काढल्या जातं, नंतर जसंच्या तसं अतिक्रमण होतं, मुक्त होणार आहे शहर?
या शहराला दंगामुक्त करण्याचं मी अभिवचन घेतलेलं आहे. जे कोणी दंगा करण्याचा प्रयत्न करतील त्यांना आम्ही त्यांची जागा दाखवून ठेसून काढल्याशिवाय राहणार नाही. दुसरा मुद्दा अतिक्रमणाचा आहे.
हो,
मी आपल्याला सांगितलं की जे फेरीवाले आहेत त्या फेरीवाल्यांना दहा जागा आयडेंटिफाय करून तिथं त्यांना उभं करू, सगळ्या सुविधा देऊ, रस्त्यावर कुणीच राहणार नाही, त्यांची ते बाजार जिथं आहे तिथं राहतील, त्याच्यामुळे गिराईक सुद्धा तिथं जाईल आणि कोणाचं नुकसान होणार नाही, सगळ्यांना रोजगार मिळेल, सगळ्या सुविधेयुक्त आपण त्याची व्यवस्था करू आणि प्लॅनिंगने अकोला शहराला प्लॅनिंग शहर करण्याचा प्रयत्न करू.
हे सगळे स्वप्न नेमके पूर्ण होणार कधी आहेत? तुम्ही एक टाइम बाउंड ठरवून देणार आहे की नाही?
पाऊस पुढच्या पाच वर्षाच्या काळात हे सगळं मी पूर्ण करणार आहे.
असदगड किल्ला आपण संकल्प पत्रात लिहिलेल्या असदगड किल्ल्याची जी आलेली हालत आहे ते नूतनीकरण करू. अनेक ठिकाणी आपण स्वच्छतागृहांची निर्मिती करणार आहोत, काही ठिकाणी आपण पार्क उभारणी करणार. मोठं संकल्प पत्र तुमचं, त्या संकल्प पत्रातील संकल्प पूर्तीकडे जाण्यासाठी काही मार्ग आहेत?
शंभर टक्के मार्ग आहेत. केंद्राचं सरकार, राज्याचं सरकार, महापालिका आणि यांच्या व्हिजन डॉक्युमेंट जे आहे सरकारचं ते हेच आहे की विकास करण्यासाठी प्रत्येक क्षेत्रामध्ये आर्थिक भरीव तरतूद सरकारने केलेली आहे. त्या तरतुदीच्या माध्यमातून आणि इथं सगळे कामं करण्याचा प्रयत्न मी करणार आहे. याच्यामधलं कोणतंही काम हे पुढच्या पाच वर्षात बाकी राहणार नाही याची शंभर टक्के गॅरंटी देतो आणि या शहराच्या जनतेच्या मनाप्रमाणे या शहराचा कारभार चालेल अशी सुद्धा ग्वाही देतो.
आपण महापौरही राहिलेल्या, सभापती राहिलेला, अनुभव चांगला आहे आपला राजकारणातला, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहिलेले आहे, त्या कार्यकाळात काय महत्वाची कामं झालीत आणि या अनुभवाचा फायदा होईल आता पुढच्या काळात?
या शहराचा विकास हा सगळ्या या पदामुळेच मी करू शकलो. जनतेने प्रेम केलं म्हणून पाचदा नगरसेवक झालो. आमच्या घरातही दुसरा महिला, माझ्या मिसेस नगरसेवक होती, माझी बहीण नगरसेवक होती. आम्ही हे सगळं या पदामुळेच करू शकलो आणि जे काही आम्ही करतो आहे ती या शहरामध्ये आमूलाग्र जो बदल झाला हा केंद्र सरकार, राज्य सरकार, लालाजी, रणधीर भाऊ, संजू भाऊ या सगळ्याच्यामुळे झाला असं मी जाहीर कबूल करतो.
आपलं मतदार यादीतील नाव अकोला पूर्वमध्ये आहे अशी काही लोक आता अफवा उठवत आहेत आणि ते जरी खरं असलं तरी तुमच्यावर पक्षाने विश्वास ठेवला म्हणूनच तुम्हाला अकोला पश्चिमची उमेदवारी मिळाली. तिकडे मताधिक्य तुमचं नसताना किंवा तुमचं मतदार यादीतही या अकोला पश्चिममध्ये नाव नाही तरी विजयाचा संकल्प आहे.
मतदार यादीत नाव कशाला पाहिजे? जिथं भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, आठवले गट आणि या शहरातली पूर्ण हिंदूप्रेमी जनता आहे, तिथं नाव कुठे असण्याला काय महत्व आहे? माझं नाव आहे याला महत्व आहे.
निश्चितच नाव कुठे आहे आणि विजय हे नावातच त्यांच्या असल्यामुळे विजयाचा संकल्प घेऊनच ते या निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. आणि महायुती असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट असेल, आरपीआय असेल, शिंदे शिवसेना असेल, या सर्वांचं जे सहकार्य आहे आणि मेहनत आहे या मेहनतीच्या भरोश्यावर तुम्ही विजय होणार हा संकल्प सुद्धा तुमच्या माध्यमातून घेतला जातात, आशावाद सुद्धा दाखवले जात आहे. तुमच्या विकासाची अखेर नेमकी ब्ल्यू प्रिंट काय आहे आणि आमदार म्हणून तुम्हीच का निवडून आले पाहिजे?
या शहरामध्ये शांतता राहिली पाहिजे, या शहराचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, या शहरामध्ये एक विचाराचं राज्य राहिलं पाहिजे, हिंदुत्वाचं राज्य राहिलं पाहिजे आणि त्याचा पुरस्कर्ता म्हणून मी, त्याचा पाईक म्हणून मी निवडून आलो पाहिजे आणि मी निवडून येणार हे शंभर टक्के खरं आहे. या शहरातली हिंदुत्वाची जनता दंगेखोरांना पसंत करत नाही, अशांतता निर्माण करणाऱ्यांना पसंत करत नाही, तर शांतता प्रस्थापित करणाऱ्यांना, सगळ्यांचा विचार घेऊन काम करणाऱ्याला पसंत करते, म्हणून मी निवडून येईल.
निश्चित शहराची किंवा मतदारसंघाची वाटचाल जी आहे ती विकासाकडे झाली पाहिजे, विकासाचं राजकारण झालं पाहिजे, जातीपाती पलीकडे या बाबी होणे फार गरजेचे आहेत. आता सध्या आपण शहरात संपूर्ण पाहू शकतो उड्डाणपूल काही ठिकाणी झालेले आहेत, काही ठिकाणी वेगवेगळ्या उपाययोजना सुरू आहेत आणि या मतदारसंघामध्ये विजयाचा एक संकल्प घेऊन जे तुम्ही निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत, अनेक गोष्टी अजूनही बाकी आहेत, भकासतेकडे शहर जात आहे असे अनेक आरोपही होत आहेत.
आपल्याला सांगतो, अकोला शहरामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून तीन उड्डाणपूल झाले, दोन रेल्वेचे झाले, एक उड्डाणपूल झाला, चौपदरीकरणाचे रस्ते झाले. अकोला शहरातून हायवेचा रस्ता जो गेला तो माननीय गडकरी साहेबांनी तीनशे चारशे कोटी रुपये देऊन तो रस्ता केला. अकोला अमरावती जो नागपूर रस्ता आहे तो रस्ता झाला, इकडे अकोटचा रस्ता झाला. विकासाचे कामं चारी बाजूने सुरू आहेत, चारी बाजूने होणार आहेत. नाले झाले, नाल्या झाल्या, पिण्याचा पाण्याची व्यवस्था झाली, एलईडी लाईटची व्यवस्था झाली, बगीचे झाले, स्मशानभूमी झाल्या, सांस्कृतिक भवन झालं. या शहरामध्ये प्रशासकीय इमारतीसाठी जागा मिळवली. या शहरामधल्या बाजारपेठ चांगल्या झाल्या पाहिजेत, त्या सुसज्ज झाल्या पाहिजेत. जे व्यापारी तिथं आहेत त्यांनाच त्या जागा मिळाल्या पाहिजेत, त्यांच्यावर कधी घरी जाण्याचं काम पडू नये, ते त्यांचा उदरनिर्वाह चालला पाहिजे. या विचाराने या प्रयत्नाने मी काम करणार आहे. आणि म्हणून अपप्रचाराला कोणत्याही प्रकारचं बळी न पडता, अपक्षांना कोणतंही समर्थन न देता, अपक्षांना मत म्हणजे काँग्रेसला मत, हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यावं अशी आपल्याला नम्र प्रार्थना करतो. आणि मला येणाऱ्या वीस तारखेला आपण माझं नाव एक नंबरवर आहे मशीनवर, कमल या निशाणी समोर बटन दाबून विजय अग्रवालच्या नामासमोर मला आशीर्वाद द्यावे अशी विनंती करतो.
नावातच विजय असल्यामुळे या मतदारसंघात विजयाचा संकल्प घेऊनच विजय अग्रवाल उतरलेले आहेत. महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून त्यांना विजयाचा या माध्यमातून आशावाद सुद्धा आहे. आणि केंद्रात जे सरकार आहे, भाजपाचं सरकार आहे, इकडे राज्यात आतापर्यंत महायुतीचं सरकार होतं, यापुढेही महायुतीचं केंद्रात व राज्यात सरकार येऊन अकोला शहराचा, अकोला जिल्ह्याचा विकास होण्यासाठी ह्या बाबी सर्वात महत्त्वाच्या ठरतील. हा संकल्प या माध्यमातून घेतला जात आहे. अनेक कॉर्नर सभांना प्रतिसाद उत्तम लाभतोय. नरेंद्र मोदीजींची सभा सुद्धा एक प्रेरणादायी सभा झालेली आहे. योगी आदित्यनाथ यांच्या सभेचं सुद्धा नियोजन आहे. यासारख्या अनेक बाबी विजय अग्रवाल यांच्या माध्यमातून होताना दिसत आहेत. शहर मला दंगा मुक्त करायचं आहे, शहर मला विकासाकडे घेऊन जायचं आहे आणि या मतदारसंघामध्ये विकास घडवण्याच्या दृष्टीने भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून विजय अग्रवाल यांचं काम सुरू आहे. अखेर काय आवाहन कराल?
मला सगळ्यांना विनंती करायची आहे की उद्या बारा वाजता या देशाचे लोकप्रिय नेते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी येत आहेत. त्यांच्या सभेला आपण एसीसी क्लबवर यावं. बटेंगे तो कटेंगे हा मुद्दा घेऊन अकोला शहरामध्ये योगीजी येत आहेत. मी सगळ्यांना विनंती करतो आपण सगळेजण या आणि मी आपल्याला नम्र प्रार्थना करतो की मला येणाऱ्या वीस तारखेला आपण सर्वजण एक नंबरवर माझं नाव आहे, कमळ या निशाणीचं बटन दाबून आपण मला आशीर्वाद द्यावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आर आर सी नेटवर्क प्रस्तुत पावरफुल लीडर या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण बोलत होतो विजय अग्रवाल यांच्याशी, जे महायुतीचे अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आहेत. यासारख्या अनेक पॉवरफुल लीडरला आपण स्पेशल या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून ऐकणार आहोत. तोपर्यंत आपण विश्रांती घेत आहोत. आपण पाहत राहा R R C network, R R C network युट्यूबवर सुद्धा आणि R R C city news सुद्धा. धन्यवाद.
धन्यवाद.